हे बघा बाबा आहेत. हा, गर्दी गर्दी बघा, गर्दी बघा, गर्दी. नमस्कार मित्रांनो, Rakesh Ghadigaonkar या मराठी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर गेल्या वेळी आपण गावाला गेलेलो होतो, ते आपल्या बारसा होता तर जामसंड्या देवगडला. पण आज आम्ही परत चाललो आहे गावाला, कारण की उद्या आहे तुळशीचं लग्न. तर लग्नासाठी आम्ही आमच्या घरी चाललो आहे. उद्या तुळशीचं लग्न आहे. तर आता आमची गाडी आहे बँगलोर एक्सप्रेस, तीच गाडी आहे. पण गेल्या वेळी आपण आपली तिकीट नव्हती, कसं अर्जंटली जायला लागलं होतं म्हणून. पण आम्हाला पण आम्हाला मध्येच आता हे आमचं फिक्स होतं तुळशी लग्नाला जायचं, तर आम्ही अगोदर तिकीट काढून ठेवली होती. आम्ही आता काय सी एस टी जाणार नाही आहे, ठाण्यालाच जाणार आहे. तर ठाण्यावरून आता आपलं रिझर्वेशन आहे, त्यामुळे काय आपल्या काय एवढी काही घाई गडबड नाही आहे. आता आम्ही निघतो आहे, सगळं झाले आहे पॅकिंग बिकिंग. आता बघू, एक दिवसासाठी जाणार आहे, कार्यक्रम करणार आणि येणार आहे. तर बघूया आता आपलं तुळशी लग्न कसं काय व्यवस्थित. आम्ही पण फर्स्ट टाईमच चाललो आहे, मी पण मी पण कधी गेलो नव्हतो तुळशी लग्नाला. तर आता आपल्या आपल्याबरोबर आहे क्रिशांक आहे आणि रुचिता आहे, आम्ही चाललो आहे. बघूया आता कसं काय ट्रॅव्हल होतं. तो कोकणातला ट्रॅव्हल लास्ट टाईम जो आपण कोकणातला जो ट्रॅव्हलिंग टाकलेला, त्यासाठी खूप खूप सारं भरभरून व्ह्यूज आणि प्रेम भेटला आहे तुमचं. असंच तुमचा सपोर्ट माझ्या राहून दे. आणि हवा क्रिशांक काय क्रिशांक काय दाखवतोय?
चमचा.
हा, चष्मा दाखवतोय क्रिशांक. तर चला मग आता आपण आपली ट्रॅव्हलिंग आता चालू होईलच थोड्या वेळात. आता साडेदहा वाजता गाडी दहा चाळीसला ठाण्यावरून सुटणार आहे. बघू आता आता एक नोव्हेंबरपासून काहीतरी टाईम चेंज झाला आहे आपला कोकण रेल्वेचा, तर किती वाजता पोहोचतो काय ते बघूया. गेल्या आपण साडेसातला पोहोचलेलो, यावेळी बघूया आता किती लवकर पोहोचतो कसं काय ते. उद्या आपलं तुळशी लग्न असेल तर ठीक आहे. चला मग या, चला मग आमच्याबरोबर ट्रॅव्हलिंग बघा कसा काय कोकणातला तो. आता खूप थंडी असणार, आता दिवाळी झाली आहे ना. चला मग, चला, thank you. मी आता ठाणा स्टेशनला पोहोचलोय, ठाणा स्टेशनला पोहोचलोय प्लॅटफॉर्म क्रमांक सातवर. क्रिशांक बघा, प्लॅटफॉर्म क्रमांक सातवर येते गाडी बँगलोर एक्सप्रेस ठाण्याला. दहा चाळीसचा टाईम आहे, अजून आली नाही आहे.
चालू हो गया.
गाडी आली आहे आपली प्लॅटफॉर्म क्रमांक सातवर बँगलोर एक्सप्रेस. आपला एस टू डबा आता बघूया आपण चढूया. बघा क्रिशांक, गाडी आली आहे आपली.
चला आता आपण गाडीत एंट्री करूया.
आपला किती एस टू आहे, एस टू नाही बाय, एस फाय आहे बाय, एस फाय.
आपल्या एस टू आहे, एस टू
आपला कोणता आहे?
एस टू आहे,
हा किती आहे? एस फोर हा बघ, एस फोर.
एस फोर गेला,
आता एस थ्री येणार. हा कोणता आहे बघ?
एस थ्री, आता एस टू येईल, एस टू येईल.
हा एस थ्री, हा
आपला आपला डबा येणार आता.
आता आपला येणार.
हा बा आपला डबा.
क्रमांक सात पर आई हुई गाड़ी
एक मिनिट, गाडीमध्ये बसलो आता. आमचा सीट होती साईड अप्पर, साईड अप्पर आहे आमचा सीट. बसलो इथे साईडमध्ये. गाडीमध्ये फुल गर्दी आहे. कोकणात कधी पण जावा, गाडीमध्ये गर्दीच असते. जनरलमध्ये गाड्या डबा पॅक असल्यामुळे सगळी लोक रिझर्वेशन डब्यात घुसली आहेत, एवढी गर्दी आहे. तुळशी या लग्नाला लोकांच्या तुळशी या लग्नाला की सगळी लोक गावात झाले आहेत. आता बघू, गाडी तर सुटली आहे टायमामध्ये, दहा पंधरा मिनटं गाडी लेट आहे. बघू, चला आता.
नांदगाव स्टेशन आलंय, नांदगाव क्रॉसिंग लागली. तरी भरपूर लोक उतरती आता.
नांदगाव स्टेशनला क्रॉसिंग लागली आहे.
ए बाबू, अरे तुम्ही पण उतरता इथे? या लवकर.
भरपूर पब्लिक उतरला देवगडवाला सर्व.
चार कपडे आहेत माझे. चहा पावडर घेतली.
गाडी आली. सकाळचे सहा वाजले तरी पण काळोख आहे अजून गावाला.
बाबा.
तुम्ही कुठे होता असं बोलता बाबू.
कोण? विशांग, तेव्हा गाडी चालू आली, ती गाडी चालू झाली.
हा.
टोपी घाल ना, टोपी नाही आणली.
आणलेली आहे आता, नको आता. फुल पॅन्ट घातली होती पण काढून टाकली, सॉक्स काढून टाकले. थंडी लागणार बाबा.
कधी कधी ते थांबतात.
थांबता गाडी कधी कधी.
गेल्या वेळी थांबली नाही चला, आता येईल तर.
उतरायच्या लाईन मध्ये उभे आहेत.
आम्ही घेते चल.
आता कणकवली स्टेशन येणार आहे म्हणून वाट बघतोय आता. बघा बाहेर फुल काळोख आहे. आई इकडे बसली आहे आणि क्रिशांग इकडे झोपायचे नाटकं करतोय. झोप आली त्याला क्रिशांगला.
बाहेर बघ मस्त गार गार झालं. हे बघ गार गार झालं.
आलं स्टेशन.
कोणतं स्टेशन आलं?
मम्मी, कोणतं स्टेशन?
कणकवली.
हा, आमचं.
हा, कणकवली.
बाबा, आमचे आलंय.
हा, आमच्या आले,
हा.
आमच्या कोणते आलं?
आमच्या कणकवली.
हा, ते ते बघ आहे आमचं.
सूट नाही नीट पण दिसत नाही तुका पण.
बाबा, ट्रेन थांबत नाही. मम्मी, आली, फॅन लावा.
चला आता उतरायचं.
चला कणकवली आलंय.
चलो कणकवली. कणकवली चल कृष्णा, उतरायचं आपल्याला, चला.
चला आई, चला.
हा, तू खाली उतर, खाली उतर, बाबांची बॅग घेऊया आपण.
बाबा, आई, तुमची तुमची बॅग घेवायचा.
हा, बाबा आहेत पुढे, चल. आम्ही घेतो, चल.
घेते घेते.
बरोबर आली तिथे कुठे समोर कणकवलीला.
हम्म.
बरोबर आलं आपण तिथे एक्झिट पण.
चला. कणकवली.
चल चल बाबू, नीट चला बाबू, नीट चल बाबू.
चल
कुठे जाय?
बाबा आणि आई आणि क्रिशांक
तुम्ही कुठे होता?
कुठे होते म्हणजे बाबू?
नांदगावला कधी कधी थांबवतात ते, गाडी येऊची असली ना.
क्रॉसिंगला थांबलो
बाबांना विचार, तुम्ही कुठे होता?
अगं हा डबा इथे आपला पण आ- आमचा गणपतीच्या पुढे
आम्ही रत्नागिरीला.
परत आपण एकदा गावाला आलोय तुळशी लग्नासाठी.
घे तिथं गेलो.
कणकवली स्टेशन. थंडी आहे, थंडी, धुका. क्रिशांक
ती टोपी काढ, कुठे दिसत नाही.
चला बघूया खाली.
काय चाय?
चाय बी
राणे टोपी कुठे आहे ती?
थंडीमध्ये मस्त की गरम गरम चाय. किती लोक आली आहेत गावाला बघा तुळशीच्या लग्नासाठी. एवढी लोक गावाला आली आहेत,
अजून अजून
सॉक्स आहे.
तुफान गर्दी कोकणात.
हे सॉक्स अजून आहेत बघ.
सॉक्स नको घाल.
सॉक्स आता रिक्षात लागतली ना हवा.
कणकवली स्टेशनला पोचलोय आम्ही सकाळी सहा वाजता. बाबाने घातली आहे टोपी, क्रिशांकने काढली एक झोप. तीन वाजेपर्यंत जागा होता क्रिशांक.
चला.
इकडे बघा आई, आई हाय कर,
<laughs> हाय.
हाय.
हा
आता गाडी सुटणार आहे. चला मग आता आपण पुढे. आता ऑटो खाली आपली वाट बघते.
हा तसं घाल.
काका आलेत ऑटोवाले, आपल्या सोडणार आपल्या घरी वागद्याला.
हा तो.
चल.
गाडी सुटलेली आहे कणकवलीवरून डायरेक्ट आता करमाळी, नेक्स्ट स्टेशन करमाळी. तुफान गर्दी कोकणावासियांची. आज आहे तुळशी विवाह कार्यक्रम, त्याच्यासाठी लोक आलेली आहेत. एवढी गर्दी की रिझर्वेशन डब्यामध्ये पण जनरलमध्ये माणसं घुसून पॅक. क्रिशांकने घातली आहे टोपी, बाबांनी पण घातली आहे टोपी. क्रिशांक कसा दिसतोय बघूया. क्रिशांक
घेऊ जाऊ, हेवी झालो आता, हेवी झालो. हा बाबू थांब.
चला काका उभे आहेत साई पॅलेस याच्या इथे, साई पॅलेस हॉटेलच्या इथे उभे आहेत.
हा चला, समोरच ते समोर.
चला समोर सांग, इंडिकेटर चालू ठेवले म्हणून सांगितलं त्यांनी. बघा तुफान गर्दी आहे, किती गर्दी आहे बघा लोकांची. तुळशी या लग्नानिमित्त एवढी लोकांची गर्दी आहे बघा. कोकणवासियांचा कधी पण या गावाला गाड्यांना गर्दी असते, पॅक असतात. लास्ट टाइम आपण ह्या कणकोटेशनचा व्हिडिओ बनवलेला होता, बघितला नसेल तर बघा जाऊन व्हिडिओ. असं वाटतं एअरपोर्टवर आलोय. तो बघा क्रिशांक तिकडे, हा बघा, हा बघा क्रिशांक. ए थांब येऊन दे, नाही येऊ दे. हे बघा बाबा आहेत. हा गर्दी गर्दी बघा, गर्दी बघा, गर्दी. ऑटो रिक्षा आली आहे साई पॅलेस समोर. काकांना आम्ही कालच सांगून ठेवलेलं आहे, आम्हाला ऑटो रिक्षा पाहिजे आहे, कारण इथे सकाळी भरपूर भाडी घ्यायला लाग घेतात आणि येत नाही कोण. आता आपण लास्ट टाइम आपण व्हिडिओ बनवलेला कणकोटेशनचा, आता बघा
हो ते टॅग टॅग
आज
एका तुम्ही पुढे बसा.
आम्ही पुढे बसते. माझी बॅग
बॅग द्या असं.
सगळा ओढ.
धर, धर बॅग धर.
बाय जंगल जावं बाप्पा.
सगळं बरं. त्यांची
गाडी चालते.
आम्ही चाललो आता घरी. क्रिशांक
हाय,
चला हो.
चला.
पोरगी जाते.
काय गर्दी आहे ती बघा.
ते
हा बा तुळशी या लग्नानिमित्त किती चाकरमाने आलेत ते बघा.
दोन गाडी चालली.
दोन गाडी चाललं.
तरी गाडी नांदगावात थांबली क्रॉसिंगला थोडी.
आज गाडी लेट येते, काल साडेपाचा गेली तुम्हाला.
हा, काल साडेपाचला येईल आणि थांबली ना नांदगावला, गाडी थांबली नांदगावला.
नांदगावात क्रॉसिंगला थांबली.
गाडी गेली नाही.
होय, पण
हा.
मंगला
मंगला गेली पहिली.
मंगला पहिली गेली. हा,
मंगला
ती लोक असली बघा.
हे लोक चलत पण जातात डेपोत.
जाम लोक आज उतरली जाम.
हे धावत रिक्षेक धावत बघितलं.
मग हे बघ रिक्षासाठी बघ काय पटापट आलं.
सणाच दिवशी भरपूर गर्दी.
म्हणून मी काकांना अगोदर सांगितलं, मला माहिती आहे रिक्षाची जाम मगजमारी होतली आहे.
बाबू नीट बसा. आता पण चाललोय आमच्या गावाला, तुम्ही पण चला. पहा आमचं गाव किती जवळ आहे का लांब आहे कणकवली स्टेशन पासून.
म्हणजे नाही, म्हणजे नाही.
हा?
पाऊस अजून पडेल, पाऊस पड.
तरी पण पडतरी आता.
हम्म, पाऊस जास्त पडलाय.
नाही, ते इकडे दव पडलाय हो.
इकडे नाही.
सव्वा दोनला आली गाडी यायला रत्नागिरीला. त्याच्यानंतर आम्ही रत्नागिरीला तिकीट घरावरती गेलो, ते म्हणाले तीनला देणार तिकीट. मग शेवटी काय केला, कणकवलीवाल्यांना तीन वाजता. मग तीन वाजता आम्ही मी तिथे ह्याला परत प्लॅटफॉर्मला आलो आणि हिला सांगितलं की बाबा तीनला तिकीट आहे, मी परत तिथे जाऊन बसतो.
पाणी.
हा हा, पाणी नदी आहे ती नदी. आणि मग ते दारसने करी आणि आम्ही दोघे जण जाऊन तिथे बसणार. त्यांच्या चार तिकीट आणि माझ्या दोन तिकीट आणि मग तिथे खाली बसलो.
गाडी येता मस्त
अरे पण आता बरी आली सव्वा तास दीड तास.
सव्वा तासात.
नाही नाही, दीड दीड तास गेला.
हे बघ, आता आम्ही गा- आमच्या गावाला जायला टर्न घेतला इथे हायवे पासून. आता आमचं गाव चालू झालंय वागदे.
त्या देवाकडून आतमध्ये आलं.
हा, उभ्या देवाकडून आम्ही आतमध्ये आलो. हे इथे आर्या दुर्गा देवी मंदिर आहे वागद्याचं.
का ती काठी माई माझी आई
आर्या दुर्गा मंदिर.
गाणी धन्य नाही. आता डोळं लागत होत एवढ्यात कोणी सांगितले होता पुढे येऊन उभा राहिला.
आता ते उतरले म्हणजे देवगडवाल्यांचा बरं आहे, त्यांचा अवघड आहे.
इथून आमचं दे- वागदे नमस्वाडी चालू झाली.
बघ काय
मस्त गावाला अशी थंडी पडली आहे आणि धूप आहे मस्त. निशांगने आमच्या टोपी घातली आहे बघा.
हा,
इथून वरती कोकण रेल्वेचा ट्रॅक आहे.
उद्या आमची सकाळी ना मानवीची गाडी आहे, मानवी म्हणजे पप्पा येऊ आमच्या आपल्या गावात तर यावा.
हा हा कोण कोण
हा, साडे अकरा वाजता.
इथे लोकांची भात बित कापून झाली.
हम्म.
या साईडला बघ, गुट्टा पत्ता पडला.
हे कसं ह्या
इथे व्हाळ आहे.
इकडे बघा तुम्ही, मस्त धुकं पडलंय.
गांगेश्वराचं मंदिर
हे आता सोनल्याच्या बहिणीचा रोड आहे.
हम्म. आता इथून आमची देऊळवाडी चालू झाली आहे.
हे गांगेश्वराचं देऊळ.
आमचं गांगेश्वर देऊळ.
नमस्कार करा.
आपण येऊ पुन्हा दाखवायला. मस्त बा गर्द झाडीत ना आमची वाडी आहे.
स्टॉप.
आता इथे आम्ही उतरणार.
बस. कोकणातली सकाळ बघा कशी मस्त.
गाडी घेऊन ठेवते का?
क्रिशांक,
ट्रॅक्टर ट्रॅक्टर लावा.
क्रिशांकने कसं टोपी घातली.
चल.
बॅग लावा.
चला,
गायकडे चावी घ्या. चल, मोठी झाली आहे.
सकाळी सकाळी कोंबड्यांचा आवाज ओरडतायत, कुकू कुकू. पक्ष्यांचा आवाज येतोय सकाळी सकाळी पहाट.
कोंबडा.
क्रिशांक कोण ओरडतोय? कुकू. चला आता जाऊया घरी. पोचले आम्ही आमच्या वाडीत.
सकाळ कोकणातली सकाळ बघा कशी धुकं पडलंय मस्त की. आणि आता घरी पोचलोय घरी पोचलोय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आम्ही पोचलोय आमच्या घरी वागदे गावात, देववाडी. रान बघा काय वाढलंय मस्त, आता त्याला कापावं लागेल. चला आम्ही पोचले आमच्या घरी गावी. वाजले साडे सहा. रिक्षा भे सांगितल्यामुळे आम्ही टायमात पोचलो घरी. तर तुम्हाला आजचा कोकणातला प्रवास कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. कोकणात एक दिवस तरी यायला आला तरी खूप मन मनसमाधान वाटतं. चला धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.